तर नमस्कार मित्रांनो, आज आपण परत जातो आहे हिल मारायला. तिकडे आता अर्ध्या रस्त्यात आलो आहे. आपण ब्लॉग बनायचं विसरून गेलो, ते स्टार्टिंगपासून काही बनवला नाही आणि मी सर्वात मागे राहिलो आहे आता, कारण सगळे पुढे चालले गेले. हे पाहू शकता तुम्ही, समोर कोणीच नाही आहे. पुढं लय पुढे चालले गेले, पोचात असतील ते दुसऱ्या रस्त्यानं, पण रस्ता चेंज करून परत आम्ही याच रस्त्यानं आले, कारण हा थोडासा सोपा वाटतो, त्या साईडनं थोडंसं लाँग पडतं. हां चला, चालता चालता लागला गाड रस्ता. आता परत आपण त्या गाड रस्त्यावर लागले. इकडून तुम्ही नजारा पाहू शकता कसा आहे, मस्त सनसेटचा व्ह्यू येतो आहे. आसपास कोणीच नाही, फक्त चिमण्याची चिवचिव ऐकू येते, बाकी काहीच ऐकून येत आहे. तुम्हाला मग चालायचा बी आवाज ऐकू येत असेल कदाचित. हे बा, एक दोन चिमण्या दिसत आहे. आपला व्हिडिओचा कॅमेरा काही एवढा खास आहे नाही. हे बा, इकडून मस्त व्ह्यू येतो सनसेटचा, एकदम भारी. ते तिकडचे ते जे दिसते आहे ते रुईखेड्याची टाकी आहे पाण्याची. इकडे डोंगर. सध्या आमच्याकडे फक्त पावसाळ्यामध्ये हिरवं असते, पावसाळा संपला की एक दोन महिना हिरवं राहते, बाकी नंतर कोरडं पडून जाते, कारण इकडे पाणी नाही आहे. जवळपास कोणत्याही प्रकारची नदी किंवा ओढा जात नाही, म्हणून पाण्याचं फार कमी आहे आणि सगळं कोरडं पडून जाते. जास्त प्राणी आमच्या जंगलामध्ये नाही आहे, कारण पाण्यामुळे त्याला सर्वाईव्ह करणं कठीण जातं. रस्त्यानं लागले आहे, जसा तो होता आपला घाट रस्ता पहिले बी आपण दाखवला होता मागच्या व्हिडिओमध्ये, हिल मारायला आलता होता. इकडून आहे, पोराचे आवाज येत आहे थोडक्यात, मला बी फार दूर नाही आहे, पण मग आहे अडीच जवळपासच आहे. आता आलो जवळ. हा थोडक्यात सबस्टेशन दिसायला लागलं, तिकडून तिघराचे घरं बी दिसायला लागले आणि हा आपला मसरुंबा बी दिसायला लागला. वा, ते मंदिर दिसत असेल तुम्हाला, मंदिर दाखवून देतो तुम्हाला. हे मंदिर आहे, या मंदिराला त्या साईडनं पायऱ्या बनेल आहे. त्या पायऱ्या आम्ही दर रविवारी मारत असतो, पण हा जो व्हिडिओ आहे रविवारी नाही येत, सोमवारी येते, कारण मी एक दिवस लेट व्हिडिओ अपलोड करतो, त्यामुळे मग हे व्हिडिओ जेवढे बी असतील ते एक दिवस लेट येतात. आता थोडक्यात पोहोचलोच आहे. आज काही थकवा वाटत नाही, पण वातावरण असं बदली बदलीच आहे म्हणून काही एकदम स्वस्त बी चांगलं वाटत नाही आहे, म्हणजे हेल्दी बी चांगलं वाटत नाही आहे. पाहू आता किती मारता आपल्याच्यानं पायऱ्या, काय समजेनच थोडक्यात. आता आलो मी सबस्टेशनजवळ. हे आहे रुईखेड्याचं सबस्टेशन, याच्यावरूनच आपल्याला कनेक्शन आहे. तरोडा, भानगुरा, रुईखेडा असे तीन कनेक्शन या सबस्टेशनकडून आहे आपले. तेव्हा सबस्टेशनजवळ आलो आलो आहे आता. ताडून असा इकडून हा ह्या पावटी पावटीनं आपण तडी पोहोचू. हे तडी गडी आपले पोचले आहे का आजच, कारण मी घरी राहून गेलो तो थोडंसं का काम होतं मला, त्याच्यानं मी let झालो. चला तुम्हाला तडी जाऊन दाखवतो. थोडक्यात पोचले आपण अडी आता. हे पहा पहिलेच स्ट्रेचिंग गिचिंग करता आहे बसले, कारण हे मा समोर काचे आले होते अगोदरच. हे आपल्याला पायऱ्या मारायच्या आहे. तुम्हाला वरचा एकदा व्ह्यू दाखवून देईन, मस्त येतो व्ह्यू. इकडे सनसेटचा व्ह्यू आहे, इकडे मस्त शेत आहे, इकडे समोर काय म्हणता याले पेरू, पेरूची बाग आहे समोर. आणि इकडे असं वसान आहे थोडंफार. इकडे होते शेतं आता सध्या, पण आता तूर वगैरे निघली. तर थोडक्यात स्ट्रेचिंग विचिंग करतो आणि दाखवतो तुम्हाला पुढचा व्हिडिओ. बनेल राहा व्हिडिओमध्ये.
हा, मी नाही राहणार का बाळगावच्या गायकवाड अकॅडमीचा दरारा, गायकवाड अकॅडमीचा दरारा, गायकवाड.
आता आमच्या झाल्या हो पायऱ्या मारणं, म्हणजे माळा झाल्या सहा दार मारल्या, बाकीचे बाकीचे मारताय. हे दोन जण आधी बसले, दोन जण मारताय, ते काही थकले नाही, आमची एवढ्याच जिरली. आता आमच्या पूर्ण झाल्या, ते मारतीन दडलो आम्ही पाहू, मारून स्ट्रेचिंग करू आणि बस.
एक मारू ना.
आजचा आजचा वर्कआउट संपला.
हा, चाल लवकर
तुम्ही अडून आपला व्ह्यू पाडू शकता. हे बा व्ह्यू कसा आहे तो एकदम मस्त.
चाल, चार बाकी आहे.
हे इकडे समोर जे आहे ते तिघरा गाव आहे, इकडे आहे रुईखेडा आणि इकडे आपला रुईखेडा आहे, हे आपलं तरोडा आहे, सॉरी इकडे काही दिसत नाही.
झाला का डायरेक्ट? काय आलं?
हे बा
हा,
एकदम मस्त व्ह्यू. आणि इकडे ज्या पायऱ्या, ह्या ज्या पायऱ्या बनल्या आहे त्या या छोट्याशा मंदिरासाठी बनल्या आहे. याला म्हसरोबाचं मंदिर म्हणतात. या मंदिरासाठी या पायऱ्या बनल्या आहे. आम्ही आमची स्पीड वर्कआउटसाठी ह्या पायऱ्या मारायला दर रविवारी येतो, ते तुम्हाला पाहायलाच भेटते. आजचा वर्कआउट आमचा अडीच संपला. भेटू आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. कालचा वर्कआउट आहे आपला चारशेच्या स्प्रिंटा प्लस एक किलोमीटर. चालेल, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तोपर्यंत फॉलो, सबस्क्राईब, लाईक करून टाका.